Kolhapur चे तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आयटी पार्कसाठी शेंडा पार्कात कृषी विभागाची 30 हेक्टर जागा 2 वर्षापूर्वी मंजूर केली आहे. ही जागा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जिल्ह्यातील IT क्षेत्राच्या विकासासाठी तातडीनं हस्तांतरित व्हावी, अशी मागणी IT असोसिएशनचे अध्यक्ष प्रताप पाटील आणि उपाध्यक्ष प्रसन्न कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत केली.
Kolhapur आत 25 जून रोजी पहिली शाश्वत विकास परिषद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत होतीये. या परिषदेमध्ये प्रामुख्यानं IT, वस्त्रोद्योग, उद्योग व्यवसाय यांसह प्रमुख विषयांवर चर्चा होणार आहे. राज्याचा सर्वांगीण क्षेत्रातील विकास धोरण ठरवण्यासाठी शाश्वत विकास परिषद उपयुक्त ठरणार आहे. या पार्श्वभूमीवर गुरुवारी जिल्ह्यातील IT उद्योजकांची बैठक झाली. या बैठकीनंतर IT असोसिएशनचे अध्यक्ष प्रताप पाटील आणि उपाध्यक्ष प्रसन्न कुलकर्णी यांच्यासह प्रमुख संचालकांनी पत्रकारांशी संवाद साधला. जिल्ह्यात सध्या 350पेक्षा अधिक IT कंपन्या कार्यरत आहेत. यातून 7,000 लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. मात्र काही समस्यांमुळे जिल्ह्यात IT क्षेत्राचा विकास झालेला नाही. Kolhapur चे तत्कालीन पालकमंत्री दीपक केसरकर यांनी आयटी पार्कसाठी शेंडा पार्कात कृषी विभागाची 30 हेक्टर जागा 2 वर्षांपूर्वी मंजूर केली आहे. याच्या बदल्यात कृषी विभागाला उपवडे आणि सांगरुळ या 2 ठिकाणच्या जागा प्रशासनानं देऊ केल्या आहेत. मात्र कृषी विभागानं या प्रस्तावाला अजूनही ग्रीन सिग्नल दिलेला नाही. यातून शासनानं तोडगा काढून कृषी विभागाची मंजूर केलेली 30 हेक्टर जागा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या माध्यमातून जिल्ह्यातील IT क्षेत्राच्या विकासासाठी तातडीनं हस्तांतरित व्हावी, अशी मागणी प्रताप पाटील आणि प्रसन्न कुलकर्णी यांनी केली आहे. जिल्ह्यात अनेक मोठ्या शैक्षणिक संस्था असून त्यातून दरवर्षी 10,000पेक्षा अधिक IT पदवीधर दरवर्षी शिक्षण घेऊन बाहेर पडतात. जिल्ह्यातील IT क्षेत्राचा विस्तार झाला तर स्थानिक 25,000पेक्षा अधिक प्रशिक्षित IT क्षेत्रातील उमेदवारांना स्थानिक पातळीवरच रोजगाराची संधी मिळेल. स्थानिक IT कंपन्यांसाठी जमीन वाटपात किमान 50% प्राधान्य द्यावं, अशी मागणीही यावेळी करण्यात आली. शाश्वत विकास परिषदेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला तर IT उद्योगासाठी Kolhapur टर्निंग पॉईंट ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. पत्रकार परिषदेला शांताराम सुर्वे, राहुल मेंच, रणजित नार्वेकर यांच्यासह असोसिएशनचे संचालक उपस्थित होते.